तर आजच्या डेटमध्ये आपण बघतो तर बुलढाणा शहर आहे. बुलढाणा शहरमध्ये कोणीही हरवलेलं नाहीये, कोणाची डेड बॉडी सापडली नाही. आपण थोडी तारीख त्याच्या अगोदरची घेऊया. बुलढाणामध्ये हा एक व्यक्ती आहे, याचा 15/6/2025 रोजी अनैसर्गिकरित्या मृत्यू झालेला आहे आणि हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर नाल्याच्या पुलाजवळ याचं सापडलेलं आहे. याचं जे police स्टेशन आहे मलकापूर शहर आहे बुलढाणामध्ये. तुम्ही हा जर व्यक्ती बघत असेल तरी बघू शकता, अशा पद्धतीचा हा व्यक्ती आहे. बघा एकदा व्यक्ती हा, कोणी जर त्याला ओळखत असेल तर कृपया बुलढाणा शहरातील मलकापूर शहर या शहरामध्ये हा व्यक्तीचा 15/6/2025 रोजी अनैसर्गिकरित्या मृत्यू झालेला आहे आणि याची बॉडी सापडलेली आहे. तर याची बॉडी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर नाल्याच्या पुलाजवळ वाघूर गाव म्हणून इथे मलकापूर शहर police स्टेशनच्या नजीक ही बॉडी सापडलेली आहे. दुसरी एक घटना झालेली आहे. आता आपण छत्रपती संभाजी जालनाकडे वळूया. जालनामध्ये जर कोणाचे नातेवाईक वगैरे असतील तर त्यांनी कृपया करून हा व्हिडिओ शेअर करा. तसेच हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ शेअर तर कराच, पण तुम्ही 5 जणांना कमीत कमी शेअर करा, कारण त्यांचे त्यांचे नातेवाईक त्यांना शोधू शकतील. आता जालनामध्ये 15 ते 17 तारखेपर्यंत कोणाची बॉडी वगैरे सापडलेली नाही, म्हणजे काही झालेली नाही घटना. नंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये बघूया आपण. छत्रपती संभाजीनगरमध्ये तिथेही या तारखेत कोणीही सापडलेलं नाही, 15/6 ते 17/6 या दरम्यान. आपण एक एक जिल्हा रुरलमध्ये बघूया. छत्रपती ग्रामीण रुरल नाही, इथे कोणी नाही. जरा आपण मिनिमाइज करूया. बीडमध्ये बघूया आपण. बीडमध्ये पण कोणी नाहीये, परंतु भावांनो ताईंनो बुलढाणा जिल्हा आहे, यामध्ये हा जो व्यक्ती आहे, झूम करतो, हा व्यक्ती आहे, हा व्यक्ती सापडलेला आहे आणि हा अनैसर्गिकरित्या त्याची म्हणजे बॉडी सापडलेली आहे, मृत दाखवलेला आहे. या पद्धतीचा हा चेहरा आहे. हा कोणी ओळखत असेल तर कृपया तुम्ही तुमच्या नातेवाईकाला, कोणी दोस्त वगैरे असेल त्यांना हा व्हिडिओ सांगा. कारण काही नसतं भावांनो ताईंनो, हे जिंदगीत काही कोणाला सहकार्य केलं तर ही चांगली भावना असते, चांगली गोष्ट असते. काही नाही, थोडा वेळ जातो, परंतु हे अशीच कधी कधी त्यात आपले नातेवाईक कोणी असू शकतात. त्याच्यामुळं तुम्हाला सांगायचं कारण म्हणजे आपण लोकांना सहकार्य केलं पाहिजे असं माझं मत आहे. त्या उद्देशानं मी व्हिडिओ टाकत असतो. तुम्हाला आवाज येतो का क्लिअर? कॉमेंटमध्ये सांगा एकदा मला. ज्यांच्या कॉमेंट होत नसतील त्यांना सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर मला कॉमेंट येतील. आपण आता एक एक जिल्हा बघूया. इकडे नाशिकमध्ये, नाशिक सिटी, नाशिक रुरल, मुंबईमध्ये बघूया. नाशिकमध्ये बघूया कोणी आहे का? नाशिकमध्ये पण कोणी नाही या आजच्या तारखेला, म्हणजे 15/6 ते 17/6 पर्यंत, 15 जून ते 17 जून पर्यंत कोणी नाही. आपण नाशिक रुरल सिटीमध्ये बघूया कोणी आहे का नाही. त्यानंतर मुंबई शहरामध्ये बघूया आपण, कारण मुंबईचे भरपूर नातेवाईक वगैरे असतात. मुंबई सिटीमध्ये बघूया. मुंबईमध्ये पण तशी काही घटना घडली नाही. पालघर नाही, मीरा भाईंदरमध्ये पण नाही. धुळेमध्ये हे बघा ताईंनो भावांनो, धुळेमध्ये ज्या दोन बॉडी, ही एक बॉडी तुम्हाला मी चित्र मोठं करून दाखवतो. एक 15/6/2025 अनैसर्गिकरित्या, अनैसर्गिक. आता याची जी बॉडी ही तुम्ही दाखवताय ही ग्रामीण रुग्णालय शिंदखेडा जिल्हा धुळेमध्ये याची बॉडी ठेवलेली आहे आणि याचं police स्टेशन आहे शिंदखेडा police स्टेशन म्हणून धुळे जिल्ह्यामध्ये येते. तसंच जी खालची बॉडी आहे 15/6/2025ला सापडलेली आहे, 15 तारखेला. याची अनैसर्गिक हत्या, याची सुद्धा बॉडी ग्रामीण रुग्णालय साक्री येथे सापडलेली आहे, म्हणजे ठेवण्यात आलेली आहे, सापडली ग्रामीण रुग्णालय साक्री येथे सापडली. आणि याचं जे police स्टेशन आहे साक्रीमध्ये, साक्री police स्टेशन आहे. तुम्ही नजीकच्या police स्टेशनमध्ये जाऊन यांची चौकशी करू शकता. ही बॉडी जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही बघू शकता. कोणी ओळखत असेल या बॉडीला तर अशा पद्धतीची बॉडी ओळखायला पण येत नाही ती, परंतु तुम्ही काय करा, नजीकच्या police स्टेशनमध्ये जाऊन चौकशी करा. हे ग्रामीण शिंदखेडा जिल्हा धुळे police स्टेशन आहे, सिंदखेड police स्टेशन आणि डिस्ट्रिक्ट धुळे.
बघत आहे. खालची बॉडी आहे ही, इथं एक मृत अवस्थेत, हे काय हे बघा ना, हे काळ्या कलरचं एक काहीतरी शर्ट वगैरे घातलेलं आहे, मृत बॉडी, एक मुलगा आहे, त्याची हॅपी कटिंग कोणी ओळखत असेल त्याचा हा चेहरा, म्हणजे चेहरा तर नाही दिलेला परंतु थोडा अंदाज वाटत असेल. बॉडी आहे ही 15/6ला सापडलेली आहे, बघू शकता. ग्रामीण रुग्णालय साक्री, साक्री धुळे. त्यानंतर भंडारामध्ये बघूया, नाही. चंदीगड नाही. धाराशिवमध्ये बघूया, धाराशिवमध्ये पण काहीही तसं झालेलं नाही. गोंदियामध्ये नाही. कोल्हापूरमध्ये काही तसं झाली का घटना? नाही. लातूरमध्ये नाही. नागपूर सिटीमध्ये नाही. नाशिकचं पण बघितलं होतं आपण. पिंपरी चिंचवडमध्ये नाही. पुणे रुरल नाही, काही घटना नाही. रेल्वे पुणे तसं काही घटना घडलेली नाही. सोलापूर सिटीमध्ये पण नाही, काही घटना घडलेली नाही. वर्धामध्ये काही घटना घडलेली नाही. वाशिममध्ये पण काही घटना घडलेली नाही. ठाणे काही तसे प्रकार घडलेला नाही. तर ताईंनो भावांनो, तुम्ही दररोज आपल्या चॅनलला मी असे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटूया नंतरच्या नवीन व्हिडिओसोबत असेच. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. धन्यवाद.